या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की जर कोणी अशा मॉर्फ फोटोग्राफद्वारे किंवा कुठल्याही फोटोग्राफद्वारे आपल्याला कोणी जर ब्लॅकमेल करत असेल, धमकावत असेल, कारण आपण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो, आपले फोटोग्राफ असतात, सार्वजनिक जीवनात आपले सगळीकडे फोटोग्राफ असतात, त्याचा वापर करून कोणी धमकवत असेल तर आम्ही आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहोत. आणि या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की यासाठी आपल्या राज्य शासनाने देखील क्रमांक उपलब्ध करून दिलेले आहेत. 1930 जो क्रमांक आहे हा सायबर फ्रॉडसाठी आहे आणि 1945, 1945, कृपया लक्षात ठेवा, 1945 सोशल मीडिया संबंधात काही प्रॉब्लेम असेल, काही तक्रारी असतील तर त्यासाठी हेल्पलाईन ही राज्य शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. याचा लाभ घ्यावा. आणि आमच्याकडे देखील आपल्याला परभणी पोलीस हे आपल्या सदैव मदतीसाठी तत्पर आहे. 112वर कोणी कॉल केला आणि आपली तक्रार नोंदवली किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला नोंदवली, आमची सायबर टीम आपल्या मदतीसाठी तयार आहे. पण कृपा करून त्याची भीती बाळगू नका किंवा कोणाच्या धमक्यांना बळी पडू नका, हे या ठिकाणी मी आवाहन करतो. पोलीस सदैव आपल्या मदतीसाठी तत्पर आहेत.